जय महाराष्ट्र. मी अजिज खान, आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाच्या विरोधात भव्य जाहीर मार्गदर्शन सभा. सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला शासनाने नुकतीच मान्यता दिली असून या प्रकल्पामध्ये हजारो हेक्टर जमीन बुडीत होणार असून सर्व शेतकऱ्यांकडून या विरोधात 9 ऑगस्ट रोजी मराठवाडा आणि विदर्भाच्या टोकाला असणाऱ्या हिमायतनगर तालुक्यातील शिरपल्ली या गावात भव्य जाहीर मार्गदर्शन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला आपसी हेवेदावे व राजकारण बाजूला सारून हजारो शेतकऱ्यांनी एकमताने उपस्थिती दाखवून विदर्भ मराठवाडा सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला विरोध केला आहे.
विकास करायला शेतकऱ्यांचा विरोध नाही, विनाशाला विरोध आहे आणि हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या काळ्या आईवर विनाश करणार आहे. या भागातली जी जमीन आहे ती अतिशय सुपीक कसदार जमीन आहे आणि ही एवढी जमीन बुडवून या लोकांना देशोधडीला लावून असं कोणता विकास तुम्ही करणार आहे? सौर ऊर्जेवरचं जेव्हा विद्युत निर्मिती होत आहे तर त्याच्यासाठी विद्युत निर्मितीच्या नावाखाली एवढ्या चांगल्या जमिनी बुडून एवढ्या लोकांना इथं पिढ्याने पिढ्या जे वसलेले त्यांना उचलणं हे योग्य नाही आहे. फक्त यामध्ये राजकीय जे कोणी पॉलिटिकल मंडळी असतात, कोणत्याही पक्षाची असो, त्यांचं आर्थिक सिंचन मोठ्या प्रमाणावर होते आणि आर्थिक सिंचनासाठी
प्रकल्प आम्ही मागला नव्हता, कोणत्याही शेतकऱ्याची मागणी नव्हती, तरीही लोकप्रतिनिधी आणि सरकारने कोणाच्या फायद्यासाठी हा जलविद्युत प्रकल्प मागवला आम्हाला माहीत नाही. आमचा शेतकऱ्याचा एवढाच विरोध आहे की आम्हाला हा जलविद्युत प्रकल्प नको आहे. हा प्रकल्प फार मोठा आहे. कोणी सांगते डॅम आहे, फॅम आहे, डॅम नाही, काही नाही, हे धरणच आहे. धरण म्हणजे जे आमची आई घरची जमीन.
शेतकऱ्याच्या जमिनी बुडवून साधणार काय? सुपीक जमिनी, अतिशय सुपीक सुपीक जमीन, महाराष्ट्रातल्या सुपीक जमिनीपैकी एक या भागातली जमीन आहे त्या जलविद्युतच्या प्रकल्पाच्या याच्यामध्ये. कशासाठी करायला लागले पण? आणि इलेक्ट्रिकची गरज नाही ना, इलेक्ट्रिकची गरज आहे, शक्तीची गरज आहे, सौर ऊर्जा आहे फुकटाची, त्याच्यामुळे तो विषय नाही ना. सरकारने याचा विचार केला पाहिजे. आता पण दोन वेळ रद्द झाली आणि आज तुम्ही उद्या हे शेतकऱ्याचे पोरं फार मोठं काही 90%.
या संघर्ष समितीच्या माध्यमातून तो जो काही एल्गार पुकारलेला आहे, या माध्यमातून आमच्या शासनाला म्हणणं आहे की आम्ही जान देंगे मगर जमीन नहीं देंगे. आणि दुसरा पर्यायसुद्धा आम्ही त्यांच्यासमोर ठेवतो शासनाच्या, की आमच्या या पैनगंगाच्या नदीच्या काठावर सहस्रकुंडपासून इसापूरपर्यंत छोटे छोटे बंधारे बांधावे आणि आमच्या भागात जे काही ऊसाचे कारखाने आहेत त्या कारखान्यावर सुद्धा वीज निर्मिती करावी आणि सोलरच्या माध्यमातून सुद्धा निर्मिती करावी. त्यामुळं आम्ही या ठिकाणी जमीन जाऊन आमची धरण कदापि होऊ देणार नाही. धन्यवाद.